अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. गुरुवारी म्हणजेच बावीस तारखेला पुष्य नक्षत्र आला आहे. जेव्हा गुरुवारी हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतो तेव्हा त्याला आपण गुरुपुष्यामृत योग म्हणत असतो. आणि श्रावण महिन्याच्या अतिशय पवित्र अशा महिन्यात जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण ह्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. बघा, गुरु पुष्यामृत योग म्हणजे हा जो योग आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि अमृतासमान असा मानला गेला आहे. आता तुमची इच्छा असेल तर अर्थात तुम्ही वाहनं खरेदी करू शकता किंवा कपडे खरेदी करू शकता, सोनं खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की पुष्य नक्षत्रावर जर तुम्ही गुंजभर सोनं जरी घेतलं तरी ते मोडायचं किंवा ते विकायचं किंबहुना ते गहाण ठेवायचं कधीही आपल्याला वेळ येत नाही. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोन्याची किंवा चांदीची खरेदी करू शकता. आणि मी तर म्हणते त्याच्यापेक्षा आपण सेवेकडे जास्त भर द्यावा. तुम्हाला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची एकत्रित अशी सेवा करायची आहे. ती काय करायची तेच आपण बघूया. सगळ्यात आधी तर आपण गुरूंच्या सेवेने सुरुवात करूया. आता बघा, आपण मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मागच्या महिन्यात मागच्या महिन्यामध्ये जेव्हा गुरुपुष्यामृत योग होता तेव्हा सगळ्यांनी वातींची सेवा केली. तुमचा प्रश्न की ताई त्या वातीचं जी काही निर्माल्य उरलं आहे ते काय करायचं, तर अर्थात जे आपण जेव्हा ती वात प्रज्वलित करत असतो आणि जेव्हा ती शांत होते तर त्याची काजळी जो काळं आहे तर ते बऱ्यापैकी सगळ्यांचंच उरलेलं असेल तर ते काय करायचं, तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. तुमची सगळी सेवा झाल्यावर बरं का, तुमची सगळी सेवा जर ती पूर्ण झाली तर तुम्हाला ते सगळं उचलून निर्माल्यात टाकायचं आहे. हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. दुसरं, ज्यांना नव्याने वातीची सुरुवात करायची आहे सेवेला, कारण बऱ्याच महिलांचा गॅप न घेता सगळी सेवा पूर्ण झाली आहे आणि नक्कीच ताई आम्हाला आम्हाला अनुभव आले, आमच्या इच्छा पूर्णच झाल्या, नक्कीच महाराज सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच नव्याने ह्या सेवेला सुरुवात करू शकता. ज्या पद्धतीने तुम्ही मागच्या महिन्यात आपण जी सेवा केली होती तीच तुम्ही ह्या महिन्यात सुद्धा करू शकता. आता पुष्य नक्षत्र कधी लागत आहे तर बघा, ते सूर्योदयापासून सुरू होणार आहे आणि ते रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, ती जी वातींची सेवा आहे ती तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जो काही पुष्य नक्षत्र आहे तर तो सूर्योदयापासून सुरू झाला आहे आणि तो तुम्हाला रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, गुरुवारचा पूर्ण दिवस असणार आहे तुम्हाला सेवा कर-, करण्यासाठी. तर नक्कीच तुम्हाला जर ती वातींची सेवा कराय-, करायची असेल तर परत तुम्हाला संधी भेटली आहे, तुम्ही आवर्जून ही सेवा करावी, कारण याच्यानंतर परत कधी गुरु पुष्यामृत योग येईल माहिती नाही, क-, कदाचित तो पुढच्या महिन्यात आहे, हो आहे, म्हणजे ज्यांना ह्या महिन्यात नसेल शक्य तर ते पुढच्या महिन्यात सुद्धा करू शकता. दुसरं, आपल्या गुरूंची काय सेवा करायची आहे बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये हेच सांगितलं आहे की जेव्हा की जेव्हा देव तुमच्यावर खूप कोपतो, ईश्वर तुमच्यावर कोपतो, तेव्हा गुरु तुम्हाला तारतो. पण तुमच्यावर जर गुरूंचीच कृपा नाही आहे तर ईश्वरही तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करू शकत नाही. आणि आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानलं आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतो की आपल्या आयुष्यामध्ये स्वामी आले. खरं तर त्यांनी आपल्या आपली निवड केली आहे. एक गुरु एक म्हणजे आपल्याला ते गुरु म्हणून लाभले आणि त्यांनी आपल्याली आपली निवड केली आहे शिष्य म्हणून, याच्यातच खूप मोठं भाग्य आलं. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक तर श्रावणातली शेवटचा गुरुवार असणार आहे. ज्यांना श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला ज्या ज्या काही सेवा सांगते ज्या तुम्हाला शक्य असेल बघा, गुरु गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित सेवा करायची असते. नक्कीच जर तू तुम्हाला एक दिवसाचं रात्री बाराचं व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करणं शक्य असेल, बा-, रात्री बाराची सेवा गुरुवारी रात्री बारा वाजता बघा, गुरुवारी रात्री म्हणजे गुरुवार संपेल आणि जेव्हा शुक्रवार लागेल तेव्हा गुरुवारी रात्री बारा वाजता नक्कीच तुम्ही अं, व्यंकटेश स्तो-, व्यंकटेश स्तोत्रमची तुम्ही सेवा करू शकता. एकवीस वेळा पठण करू शकता. एक दिवसीय ते तुमचं पारायण किंवा एक मंडल तुमचं होऊन जाईल. त्याच्याबरोबर अं, तुम्ही सत्यनारायण पण करू शकता. या गुरुपुष्यामृत योगावर नक्कीच नक्कीच तुम्ही सत्यनारायण करू शकता. ज्यांचे चालू आहेत त्यां-, त्यांच्याकडनं तर खूप सुंदर सेवा घडणार आहे, पण ज्यांची नाही आहे तर तुम्ही असं करू शकता की एक दिवस आहे, चला आता श्रावण महिना पण संपणार आहे, माझ्याकडनं सत्यनारायण नाही झालं तर मग मी हे एक दिवसाचं सत्यनारायण करते आणि त्याच्याबरोबर रा-, रात्री बाराची व्यंकटेश स्तोत्रमची मी सेवा करते. म्हणजे महाराज करून घेणार आहेत, करता करविता सगळे तेच आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. पण जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर गुरुवारी गुरूंची सेवा अगदी तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा घालणं असो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा एकशे आठ प्रदक्षिणा घालू शकता, नाही तर तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालू शकता. महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करावं आवर्जून. ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहे किंवा ज्यांचे एकशे आठ पारायण आहे तर त्यांची सेवा याच्यात घडणारच आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नव्याने करू शकता, पण तुमची सेवा घडती आहे या दिवसामध्ये, ह्या सेवा तुमच्या घ-, तुमच्याकडनं घडत आहे ते खूप चांगलं आहे. पण ज्यांच्याकडनं नाही शक्य होत त्यांनी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचं पारायण एका बैठकीत केलं तर खूपच उत्तम, खूपच चांगलं. पण अगदी लहान बाळ आहे ताई, नाही करणं शक्य होत तर तुम्ही दोनदा करू शकता, पण एका बैठकीत केलं तरी चालेल, म्हणजे ते खूपच चांगलं. त्याच्याबरोबर येतं तर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणायचं आहे, तुम्हाला दत्त गायत्री मंत्र म्हण-, म्हणायचं आहे. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
हा या मंत्राचा जप अकरा वेळा तरी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. बघा, ह्या सेवा तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. गुरूंची सेवा, दत्त सेवा ही फक्त बारा ते साडेबारा मध्ये करायची नाही. स्वामी सेवा, दत्त सेवा, दत्त संप्रदायातली कुठलीही सेवा बारा ते साडेबारा मध्ये करायची नाही. बाकी तुम्ही दिवसभर कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता आणि कधीही तुम्ही परमेश्वराची सेवा करू शकता. एकदा तरी दत्त बावणी पठण करण्याचा प्रयत्न करा. घोर कष्टोद्धार स्तोत्रम खूप सुंदर आहे. ज्यांना मग चला आता मला स्वामी चरित्र पठण करणं नाही शक्य झालं तर मी घोर कष्टोद्धार स्तोत्रम पठण करेल, असं तुम्ही करू शकता, जसं जमेल. तारक मंत्राचं पठण करावं. आता ही झाली गुरूंची सेवा. आता आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित सेवा. बघा, तुम्ही सत्यनारायण केलं तर खूप सुंदर सेवा तुमच्याकडनं घडेल. व्यंकटेश स्तोत्रम करण्याचा प्रयत्न प्रयत्न करा. नाहीच शक्य झालं की ताई अडचणींमुळे किंवा नाही शक्य झालं, आता मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर सगळ्या सेवा तुम्ही श्रवण करू शकता, अडचण नाही. ह्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम याचं पठण करायला विसरू नका. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पूर्ण पठण करायचं आहे, नाहीतर तुम्ही श्रवण करू शकता. नाहीतर एक श्लोक की विष्णू सहस्त्रनाम, ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. तर ह्या मंत्राचा जप तुम्ही, सॉरी, हे जे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे हे तुम्ही अकरा वेळा पठण करावं की जेणेकरून तुमच्याकडनं विष्णू सहस्त्रनाम केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. मग तुम्ही जे ओरिजिनल विष्णू सहस्त्रनाम आहे ते तुम्ही श्रवण करावं आणि जे काही सांगितलं आहे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम ते तुम्ही पठण करावं. मला शक्य असेल तर इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे फ्लॅश होत असेल तुम तुम्ही ते मंत्र किंवा ते स्तोत्र तुम्ही ऐकू शकता आणि तुम्ही पठण करू शकता, तुमचं पाठ पण होऊन जाईल. ते करायचं आहे. आणि <clears throat> नक्कीच तुमच्या घरात जर कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल, अवघी ते नसेल तर श्रीयंत्र असेल, तेही नसेल तर सुपारी, लक्ष्मी स्वरूप सुपारी असते, तिच्यावर कुमकुम अर्चन करायला विसरू नका. कुमकुम अर्चन म्हणजेच काय, कुंकवाने माता लक्ष्मीला आपल्याला अभिषेक करायचा असतो आणि तिला कुंकू प्रचंड प्रिय आहे. बऱ्याच घरात आपली जी कुंचमची सेवा आहे तर ती सुद्धा चालू आहे, ती सुद्धा तुम्ही या पुष्य नक्षत्रावर आवर्जून करावी, तुमच्या तुमच्याकडनं सुद्धा ती सेवा घडेल. आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंची एकत्रित लक्ष्मीची मूर्ती असेल साधी म्हणजे जी चांदीची किंवा पितळी, त्याच्यावर अभिषेक करावा. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर अभिषेक करावा. बघा, आता माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. विष्णूंची मूर्ती असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा आणि तुम्हाला त्यांची सेवा करायची आहे. दिवसभरात तुम्ही कधी करू शकता. आणि एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर नवार्णव याचं तुम्हाला जेवढ्या जास्त वेळा पठण करता येईल तेवढ्या जास्त वेळा तुम्ही पठण करू शकता. नक्कीच ही सेवा तुम्ही करून ब-, बघा. बघा, गुरूंची कृपा आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे आणि सेवा करून, गुरूंची सेवा करून जे काही सुख तुम्हाला मिळ-, मिळणार आहे ते लाख मोलाचं आहे. ह्या सेवा करून तुम्ही करोडपती व्हाल मी असं अजिबात म्हणणार नाही, पण हो, तुमच्यावर गुरूंची कृपा नक्कीच राहील याची मी तुम्हाला शाश्वती देते. ठीक आहे. आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ह्या दिवशी ना पांढरी वस्तू खरेदी करा. आता सोनं चांदी हे करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर कुठल्याही रंगाची पांढरी वस्तू तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, तुम्हाला एक किलो तांदूळ खरेदी करायचे आहे, एक किलो तुम्हाला साखर खरेदी करायची आहे. तुम्हाला साखर किंवा तांदूळ, आता का, आता बघा साखर आणि तांदूळ किंवा दूध, आता दूध तर आपल्या घरात येतच, पण साखर आणि तांदूळ खरेदी करावं, कारण याने घरात धनधान्य येते, घरात बरकता राहते. पण त्याच्याच बरोबर, अ, बघा लक्ष्मीचा कारक, लक्ष्मी ही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. शुक्र म्ह-, म्हणजेच काय, लक्झरी लाईफ, आयुष्य लक्झरी व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि जेव्हा तुम्ही पांढरी वस्तू खरेदी करता तेव्हा ती शुक्राला, अ, ती म्हणजे ज्या पांढऱ्या वस्तू तुम्ही खरेदी करत असता त्याचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो आणि ज्याचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग असतो त्याला आयुष्यात म्हणजे आर्थिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होत्या, किंबहुना आर्थिक अडचणी त्याला निर्माणच होत नाही. मग जर तुम्हाला ह्या पुष्य नक्षत्राच्या योगावर काहीही खरेदी नाही करणं झालं तर आवर्जून साखर आणि तांदूळ तुम्ही खरेदी करा. ही वस्तू लाख मोलाची असणार आहे. नक्कीच त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करावा. मग तुम्ही तांदळाची खीर करू शकता किंवा वरण भात करू शकता. जे काही तांदूळ तुम्ही खरेदी केलेले आहे त्याचा नैवेद्य दाखवावा आणि ती साखर आहे ती सुद्धा तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मीचा वास असावा आणि महाराजांची कृपा, एक गुरुबळ प्रत्येकाचं स्ट्रॉंग व्हावं हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त सेवा करा. शेवटी तुमचे कर्म, आपल्याला आपले कर्म जर चांगले करायचे असेल तर आपल्याला सेवाही तेवढ्याच वाढवायच्या आहे. जो काही आपल्याला त्रासाचा भोग आहे, जेव्हा तुम्ही सेवा करता त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास आपल्याला मदत होते. आणि संसारिक आयुष्य असं आहे, कितीही करा तरी कमी आहे, कितीही मिळालं तरी सुद्धा क-, कमी आहे. म्हणून नेहमी कृतज्ञता असणं महत्त्वाचं आहे की देवा तू जे काही मला दिलं आहे त्याचे, त्याच्यासाठी आभार. आणि परमेश्वराची सेवा ही फक्त आभार व्यक्त करण्यासाठी केली पाहिजे. असो, चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.